Pimpri Chinchwad महापालिकेचा विकास आराखडा हा निसर्गाचा संवर्धन करणारा नाही तर संहार करणारा आहे. होय, नद्यांच्या पूररेषा ह्यांनी बदलल्यात. विकास आराखड्यामध्ये सॅटेलाइट मॅप ज्यावेळेस पाहिला मागच्या वेळेसचा, तर त्याच्यामध्ये उपग्रहामध्ये स्पष्ट दिसत होतं की या शहरामध्ये नद्या, टेकड्या, नाले, तलाव बरंच काही आहे. हे शहर तसं ग्रामीण असल्यामुळे, शहराला ग्रामीण चेहरा असल्यामुळे अजूनही बऱ्यापैकी हे सगळं टिकून होतं. पण आता नवीन विकास आराखडा जो केला आहे त्याच्यामध्ये नद्यांच्या पूररेषा बदलल्या, बरेचसे तलाव गायब केलेत, टेकड्या सुद्धा फोडल्या, टेकड्या निवासी केल्यात, टेकड्यावरती बांधकाम करता येत नाही. नाले तर काय विचारूच नका, नाले बंद केलेत. परवा हिंजवडीला जे संपूर्ण हिंजवडीचे म्हणजे हिंजवडी IT पार्कचं वॉटर पार्क झालं होतं, त्याचं कारण काय, तर तिथले सगळे नाले यांनी बुजवून टाकलेले आहेत बिल्डर लोकांनी. आजचा विशेष तो घेणार आहे मी की फक्त टेकड्या, पिंपरी चिंचवड शहर विकास आराखडा जो नवीन सुधारित विकास आराखडा आहे DP, तर त्याच्यामध्ये टेकड्यांचं काय प्रयोजन आहे, टेकड्यांच्या बाबतीमध्ये ह्यांनी काय केलंय. प्रामुख्याने पिंपरी चिंचवड शहरातल्या चऱ्होली, वडमुखवाडी, चोवीसावाडी, डुडुळगाव या परिसरात ज्या टेकड्या आहेत, या टेकड्यांच्या बाबतीमध्ये यांनी खेळ खंडोबा केला आहे. नमस्कार, या अविनाश चिरेकर PCB टुडेमध्ये आपलं स्वागत करतो. पिंपरी चिंचवड शहर विकास आराखड्यातला हा अत्यंत महत्त्वाचा एक भाग असा आहे, निसर्ग जो आहे तो कायम ठेवून तुमचा विकास केला पाहिजे, निसर्गाचा संहार करून नाही. परंतु विकास आराखड्यामध्ये आत्ताचा जो महापालिकेचा आहे त्याच्यामध्ये यांनी टेकड्यांच्या बाबतीमध्ये नको तितकं धाडस केलंय. टेकड्यांवरती बांधकाम करता येत नाही, टेकडीच्या उताराला बांधकाम करता येत नाही, तिथे कुठली डेव्हलपमेंट करता येत नाही, तिथं फक्त उद्यानच असावं लागतं किंवा हरितच पाहिजे टेकडी. परंतु यांनी बऱ्याचशा टेकड्या ह्या पिवळ्या केलेल्या आहेत, पिवळ्या म्हणजे निवासी केलेल्या आहेत. कशा केल्या, काय केलं हा संशोधनाचा विषय आहे. काही राजकीय मंडळींनी जाणीवपूर्वक त्या टेकड्या खरेदी करून तिथे घरं दाखवलीत, घरं नाहीत. प्रत्यक्षामध्ये पाहिलं तर तिथे घरं नाहीत, परंतु आमच्या विकास आराखड्याचा नकाशा पाहिला तर तिथे टेकडीवरती घरं दाखवलीत आणि तो एरिया निवासी केलेला आहे. हा सगळ्यात मोठा फ्रॉड आहे, म्हणजे निसर्गाशी प्रतारणा आहे. महापालिका आयुक्त सही करताना त्यांना हे दिसलं नाही का, हा प्रश्न विचारायचा आहे. मी 1997ला ज्यावेळेस गावं आपल्या शहरामध्ये आली, 14 गावं, तर त्यावेळेस चऱ्होली, वडमुखवाडी, चोवीसावाडी, तळवडे वगैरे हा संपूर्ण परिसर शहरात आला. त्यावेळेसचा जो विकास आराखडा केला त्या विकास आराखड्यामध्ये ह्या टेकड्या संपूर्ण हरित आहेत, तिथे ग्रीन संपूर्ण बेल्ट आहे तो. परंतु आताच्या विकास आराखड्यामध्ये मध्ये त्याच्याशी खेळ केलेला आहे. मी तुम्हाला स्पेसिफिक सांगतो, कुठले सर्वे नंबर सहित सांगतो. म्हणजे मोशी आळंदी रस्त्यालगत एक समांतर 18 मीटरचा रस्ता आहे, त्या रस्त्याच्या लगत हरित क्षेत्र आहे संपूर्ण. परंतु तिथले सर्वे नंबर 314 ते 317 आणि सर्वे नंबर 319 ते 324 या क्षेत्रामध्ये ज्या टेकड्यामध्ये त्या तिथे ज्या टेकड्या आहेत त्या पिवळ्या केलेल्या आहेत. गमतीचा भाग पहा, तुम्ही डोळ्यासमोर एक टेकडी आणा आणि टेकडीचा अर्धा भाग जो खरेदी केलेला आहे बिल्डरनी किंवा राजकीय मंडळींनी तो पिवळा आहे आणि उर्वरित भाग हा हिरवा आहे. किती गमतीशीर प्रकार आहे. म्हणजे मोशी, डुडुळगाव, चऱ्होली, वडमुखवाडी तिथला हा सगळा प्रकार आहे. हा मोठा फ्रॉड आहे, मोठा फ्रॉड आहे. म्हणजे नगररचनाकार जे आहेत, उप संचालक, त्यांच्या हे लक्षात आलं, परंतु त्यांनी राजकीय दबावामुळे आहे तसंच ते पुढे रेटून नेलं आहे. म्हणजे मागच्या विकास आराखड्यामध्ये जवळपास 175 हेक्टर क्षेत्रावरती टेकड्या होत्या. टेकड्या आणि हरित क्षेत्र, म्हणजे हरित क्षेत्र म्हणजे कोणतं? नद्या, पवना, इंद्रायणी, मुळा ह्या तीन नद्यांच्या बाजूला दुतर्फा नदीचा किनारा जो आहे तो ग्रीन असतो, ग्रीन बेल्ट असतो. आणि ह्या टेकड्या हे दोन्ही मिळून 175 हेक्टरचं क्षेत्र हे या शहरामध्ये हरित क्षेत्र होतं, ग्रीन बेल्ट होता. परंतु आता तो आला 144 हेक्टरपर्यंत खाली, 175चा 144 हेक्टर. मी आता प्रामुख्याने तुम्हाला सांगतो, वडमुखवाडी, चोवीसवाडी, चऱ्होली या परिसरातल्या टेकड्यांचे आरक्षण तो पिवळा निवासी केला. त्यातला सर्वे नंबर आणखीन पुढचे आणखीन एक सर्वे नंबर सांगतो, 119, 132, 133 यामध्ये ज्या टेकड्या आहेत त्यांच्या बाबतीत हा फ्रॉड केलेला आहे, त्या ग्रीनच्या येलो केल्यात. दुसरा सर्वे नंबर 190 आणि 78 मध्ये वनक्षेत्र आहे, संपूर्ण वनक्षेत्रामध्ये संपूर्ण ग्रीन झाडी असते, दाट झाडी, ते क्षेत्र सुद्धा आता येलोमध्ये कन्वर्ट केलं. चोवीसवाडीमधला सर्वे नंबर 95, 96 मधील जो टेकड्या आहेत ह्या टेकड्यांमध्ये तिथे कुठलीही वसाहत नाही, एकही झोपडी नाही की घर नाही की चाळ नाही, परंतु नकाशामध्ये तिथे इमारती दाखवल्यात आणि त्या टेकड्या संपूर्ण निवासी केलेल्या आहेत. चऱ्होलीला सर्वे नंबर 113 मधील टेकडीवर तिथे सुद्धा निवासी केलेली आहे. अक्षरशः एखादा गोल केक वाढदिवसाला आणता ना तुम्ही, तो केक कापल्यावरती मधोमध केक कापला ते केकची एक बाजू हिरवी आणि एक बाजू पिवळी, अशा प्रकारे टेकड्यांच्या बाबतीमध्ये हा पोरखेळ केलेला आहे यांनी. आळंदीजवळचा सर्वे नंबर 78, 107, 108 इथं टेकड्यांवरती घर आहेत, त्याच्यामुळं तो प्रत्यक्षात घर आहे, त्याच्यामुळं तो जो पूर्वीचा ग्रीन बेल्ट होतो तो येलो केला. ते आपण समजू शकतो की त्या टेकड्यांवरती अतिक्रमण झालेलं आहे, ते अतिक्रमण असल्यामुळे त्या टेकड्या ग्रीनच्या येलो झाल्यात. परंतु इतर टेकड्या कशा पिवळ्या केल्यात ते काही कळालं नाही, त्याच्यामध्ये हा सगळ्यात मोठा फ्रॉड आहे.
पुणे महापालिकेमध्ये अशा प्रकारे जवळपास 978 पुणे शहरात सांगतो मी, पिंपरी चिंचवडचं आपण पाहिलं की पिंपरी चिंचवडमध्ये किती 175 हेक्टर क्षेत्र सुरुवातीचं होतं, ते 114-44 हेक्टरपर्यंत आलं. पुणे शहराच्या आजूबाजूला टेकड्या आहेत पुण्यामध्ये, ते 978 हेक्टर इतक्या टेकड्या आहेत. तिथे अतिक्रमण व्हायला लागलं की पुण्याचे पर्यावरणवादी त्या संदर्भामध्ये आवाज उठवतात. प्रयत्न असतो त्यांचा की तिथे टेकडीवर किंवा टेकडी उतारावर कुठली बांधकामं होऊ नयेत. आता झोपड्या झाल्यात काही प्रमाणामध्ये, पण तरीसुद्धा पर्यावरणवाद्यांचा विरोध डावलून तिथं ज्या पद्धतीने टेकड्या बळकावण्याचं काम सुरू आहे, तिथे तिथले लोक जागे आहेत, ते हाणून पाडतात. पण पिंपरी चिंचवडमध्ये तसं काही होत नाही. पुण्यामध्ये आपण पाहिलं तर पुण्यात तिथे तुम्ही दिवे घाटाची टेकडी आहे, कात्रज टेकडी आहे, पाचगाव आहे, फर्ग्युसन टेकडी आहे, पर्वती टेकडी आहे, चतुशृंगी टेकडी आहे, वेताळ टेकडी आहे, अशा अनेक टेकड्या आहेत पुण्याच्या आजूबाजूला. ह्या सगळ्या टेकड्यांचं संवर्धन करण्यासाठी तिथले निसर्गप्रेमी, तिथले पर्यावरणवादी हे प्रयत्न करतात. म्हणजे ते जर पाहिलं तर आपल्या पिंपरी चिंचवडच्या बाबतीमध्ये तसं होताना दिसत नाही. आपल्याकडे तसं पाहिलं तर आता एकूण 23 टेकड्या आहेत. 23 टेकड्यांच्या बाबतीमध्ये किती लोक आपले जागे आहेत तर ते काही दिसत नाहीत. हो, हा मोठा ह्याचा विषय आहे. पण याच्या बाबतीमध्ये नागरिकांनी आता विचार करायला पाहिजे की ह्या आपल्याकडच्या टेकड्या, ती वन्यसृष्टी जी आहे ती कायम तिचं जतन केलं पाहिजे, तिचे कुठलं अतिक्रमण होता कामा नये. अदरवाईज उद्या तिथं टेकड्यांवरती सुद्धा येलो झोन करून तिथे टॉवर उभे राहतील आणि बिल्डर मोठ्या थाटामध्ये सर्वात उंच 40 मजला टॉवर या टेकडीवर, सगळ्या शहरातली सर्वात उंच बिल्डिंग म्हणून त्याच्यातून पैसे कमवतील. हे गंभीर आहे प्रकार. दुसरा, हरित क्षेत्र कमी कसं झालं त्यातला विषय जर घेतला तर पवना, इंद्रायणी, मुळा या तीन नद्यांच्या दुतर्फा दोन्ही बाजूला ग्रीन बेल्ट आहे. ह्या ग्रीन बेल्टचं फार मोठ्या प्रमाणावरती फ्लड लाईन जी आहे ती फ्लड लाईन बाहेरची आतमध्ये ढकलली आहे. त्याच्यामुळे पूर्वीची फ्लड लाईन, आत्ताची फ्लड लाईन याच्यामध्ये जो ग्रीन बेल्ट होता तो येलो कन्वर्ट केलेला आहे. त्याच्या नदीच्या दोन्ही बाजूला असलं शेती क्षेत्र जे शेतीचं आहे ते येलो केलं आहे. नागरीकरण वाढत चाललं, त्याच्यामुळे हे गोष्ट समजू शकतो आपण की जे शेती क्षेत्र आहे ते येलोमध्ये कन्वर्ट होतं, त्याच्यामुळे त्याचं झोनिंग ते मान्य आहे. परंतु नद्यांच्या बाजूला असलेलं पूररेषेचं फ्लड लाईन मधलं जे क्षेत्र आहे ते क्षेत्र पूररेषा आतमध्ये दाबून ज्या पद्धतीने येलो केलेला आहे, हा या DP मधला आजवरचा सर्वात मोठा फ्रॉड आहे, सर्वात मोठा. तो त्याचं गणित किती एकर क्षेत्र, किती हेक्टर क्षेत्र किंवा किती कोटीमध्ये ही जमीन बाजूला काढली हे अद्याप काढलेलं नाही. त्याचा अभ्यास चालू आहे, परंतु ते सुद्धा मी मांडणार आहे. कारण नद्यांच्या बाबतीमध्ये यांनी केलेला जो हा खेळ आहे आज आपण हिंजवडीला परवा पाहिला पण की एक धोधो पाऊस पडला, अगदी तासाभराच्या पावसामध्ये हिंजवडीचा जो रस्ता होता तो रस्ता तुमच्या गळ्या इतक्या पाण्यापर्यंत पाण्यात होता. इतकं त्या रस्त्याचं म्हणजे IT पार्कचं संपूर्ण वॉटर पार्क हिंजवडीची पार वाताहत झाली होती. तशा पद्धतीने पिंपरी चिंचवड शहरात सुद्धा झालेलं आहे. नदी, नाले आणि ओहोळ हे बुजवलेले आहेत, मग दोन्ही बाजूने बुजवलेले आहेत. त्याचा परिणाम उद्या जर एखादा ढगफुटीचा प्रसंग आपल्या शहरावरती आला, इथं कुठेही आला, तर या शहरामध्ये फार मोठी आपत्ती ओढावू शकते. टेकड्यांच्या बाबतीत आता स्पेसिफिक विषय जो होता तो ग्रीन बेल्टचा येलो बेल्ट कसा केला, त्यातला फ्रॉड काय ह्या संदर्भात होता. पण जन हो, तुम्ही या विषयावरती बोललं पाहिजे. या शहरातल्या टेकड्या टिकल्या पाहिजे. टेकडीवर फिरायला जायला तिथं जर टेकडीवरती वसाहत झाली तर फिरायला जाण्यात मजाच राहणार नाही. दुर्गा टेकडी या शहराचं फार मोठं वैभव आहे. त्याचं कारण दुर्गादेवी टेकडीवरती 1978मध्ये हरनाम सिंग ज्यावेळेसचे जे प्रशासक होते त्यांनी लावलेली 1 लाख झाडं. आज पिंपरी चिंचवडकरांची तुडुंब गर्दी रोज सकाळ संध्याकाळ तिथे फिरायला असते. मॉर्निंग वॉकला तिथे प्रचंड गर्दी असते आणि शहराचं वैभव आहे. ऑक्सिजनची पातळी तिथे प्रचंड, म्हणजे शहरात कुठे नाही इतकी सुंदर ऑक्सिजनची पातळी जास्त आहे, गेल्यावर प्रसन्न वाटतं. अशा प्रकारे आपल्या शहरातल्या टेकड्यांवरती जर संपूर्ण ग्रीन बेल्ट, कारण तिथे वनराई जर फुलवली तर या शहरामधल्या जर पुढची आणखी 50-60 लाख लोकसंख्या होणार आहे 2045मध्ये, त्या लोकांना त्यावेळेसचे पुढच्या पिढीचा विचार केला तर त्यांच्या दृष्टिकोनातून ह्या टेकड्या जतन केल्या पाहिजे, तिथे वनराई वाढवली पाहिजे, तिथं जंगल झालं पाहिजे, तिथं उद्यानं फोडली पाहिजेत, तिथे वसाहत होता कामा नये. विकास आराखड्यातला हा महत्त्वाचा भाग आहे, तुम्ही त्याच्यावरती बोलतो व्हा. टेकड्यांच्या बाबतीमध्ये तुमचं मत काय आहे? टेकड्या फोडल्या पाहिजेत, टेकड्या नाहीशा केल्या पाहिजेत की टेकड्यांच्या बाबतीमध्ये टेकड्यांवर इथून तिथून सगळे बिल्डर लोकांनी बळकवल्या, राजकारण्यांनी बळकवल्या आणि त्यांनी त्यांच्या इमारती उभे केल्या तर तुम्हाला चालेल का? हा पुढच्या पिढीचा विचार करून तुम्ही ह्या व्हिडिओवरती जरूर रिॲक्ट व्हाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.